वैजापूरच्या दुसऱ्या दिवशी आम्ही अजून काय केलं, चला पुढे व्हिडिओमध्ये सांगते. मला खूप जास्त भूक लागली होती, म्हणून घरी जाऊन ड्रेस चेंज करून आम्ही सरळ आलो वैजापूरच्या स्वामी समर्थ हॉटेलला. ही एकच गोष्ट अशी आहे जी मी सगळ्यात जास्त मिस करते पुण्याला, कारण मी जिथं राहते तिथं दाळबट्टी हा प्रकार भेटतच नाही आणि मला दाळबट्टी ही खूप जास्त आवडते. त्यामुळे मी वैजापूरला आल्यानंतर दाळबट्टी खाल्ली नाही असं कधी होतच नाही. नंतर आम्ही गेलो गार्डनमध्ये. म्हटलं काय लहान आणि काय मोठं, घ्यावं सगळं खेळून, आताच मजा करायची टाइम आहे, नंतर नवऱ्याच्या घरी गेल्यावर काय कामच करणं आहे. नंतर म्हणलं एखादी रील शूट करावं, तर या पोरी पुढे मा डोकंच बंद पडतं गड्या. हिला डान्स शिकू शिकू मीच पागल होते. त्यानंतर आम्ही गेलो शितलीच्या मित्रांना भेटायला, तर ते तिला पाहून पळतच आले, जसे किती वर्षापासून भेटले नव्हते तिला. आम्हाला थोडं सामान घ्यायचं होतं, तर आम्ही गेलो होतो केपी सुपर मार्केटला. आणि आठवतं का ही पाच प्रकारची पाणीपुरी? त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यापासून दादा मला बोलवत होते, म्हणलं त्यांना भेटून घ्यावा. मग शितलीला संध्याकाळी जायचं होतं कोपरगावला परत, तर तिला बसून दिलं कोपरगावच्या गाडीमध्ये. तिला टाटा बाय बाय करून घरी आले, तर माझ्याकडून कुकरची शिट्टीच उडाली ना, आज ते माझ्या थोबाडावरच फुटला असतं. मग गेले मंदिरात दर्शनाला. नसा गेला माझा दुसरा दिवस. बाय.